हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळं कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि कसं मी 8 दिवस झाले काय पण व्हिडिओ टाकलीच नाही आहे. तुम्हाला पण विचार पडला असेल की कशाला टाकली नाही म्हणून. आता बरोबर मी लास्ट माझा व्हिडिओ सॅटर्डे का संडेला टाकली होती वाटते, आणि एक आठवड्याचं पूर्ण तरी गॅपच घेतली. त्याचं मेन रिझन आहे आमची गुडिया. गुडियाला ना खूपच बरं नव्हतं म्हणून ना मला पण काय व्हिडिओ करायचं हे करायचं जरा पण लक्ष लागत नव्हतं. क्योंकि लास्ट ती फ्रायडेपासून बघा 7 तारखेपासून ती असे एवढी आजारी पडली ना, सडनलीच काय झालं काय माहीतच झालं नाही. पूर्ण आठवडाभर तर ना फक्त डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, फक्त डॉक्टरचं व्हिजिट करायचं घरी यायचं, डॉक्टरचं व्हिजिट करायचं घरी यायचं. तिला काय व्हायला लागले काय समजतच नव्हतं. एकदम हाय फीवर आलं, कफ कोल्ड आलं, त्याच्यानंतर तिला वीकनेस आलं, चालायला जमत नव्हतं तिला. मतलब की एवढं तिचं तब्येत खराब झालं ना, म्हणजे की तिचं तरी पूर्ण आता 9 दिवस तरी ती स्कूलला गेलीच नाही आहे. एवढं ह्याच्यामध्ये कसं पण त्याच्यानंतर एक 4-5 दिवस त्याला मेडिसिन दिला. त्याच्यानंतर डॉक्टरने सांगितले की ब्लड इन्व्हेस्टिगेशन करून घ्या. मग त्याच्यानंतर ब्लड इन्व्हेस्टिगेशन करून घेतलो, ते ब्लड रिपोर्ट तरी जरा पण चांगला आला नाही. मग तुम्ही समजून घ्या की ब्लड रिपोर्ट चांगला आला नाही तर मग काहीतरी तिला हे झालं असणार, इन्फेक्शन वगैरे. ती कालपासून थोडंसं तिला बेटर फील व्हायला लागले, जरासं कमी झालेलं आहे तिला. त्याबद्दल मी बरोबर आता 8 दिवस झाले मला पण कुठं मुलं आजारी आहे कुठं व्हिडिओ वगैरे करायला लक्ष लागणार असं, त्याबद्दल ना पूर्ण आठवडाभर तरी तिच्या ह्याच्यामध्येच गेलं माझं. क्योंकि लहान मुलं किती किरकिर करतात ना, त्याच्यामध्ये काय मन पण होत नाही आहे व्हिडिओ बनव हे बनव काय. पूर्ण 8 दिवस ना फक्त डॉक्टर डॉक्टर डॉक्टरच झालेलं आहे बघा. फक्त डॉक्टर इन्व्हेस्टिगेशन नंतर पण ना काय काय तिचं इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर रिपोर्ट्स बघून डॉक्टर म्हटले की आता ठीक आहे असं. मला तर वाटत होतं की ॲडमिटच करणार म्हणून, तरी पण सर डॉक्टर म्हणायला लागले की असं ॲडमिशनचं वगैरे असं काय नाही आहे, अजून एक 2-3 दिवस बघूया, असंच तिला वीकनेस वगैरे राहिलं तर ॲडमिट करूया, नाहीतर नको करूया असं म्हटले. नंतर तरी पण ती नशीब की कालपासून ती जरा नॉर्मल झालेली आहे, जरा खेळते उठते असं काहीच नाही. लेकिन पूर्ण आता 8 दिवस तर एवढं बेकार गेले ना आता. आणि <laughs> ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला मी विश करायचंच विसरली, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं हॅपी होली. त्याबद्दल आम्हाला काय होली पण ह्या वेळेचं होली पण सेलिब्रेशन केली नाही आहे गुडियामुळे. होलीचं सेलिब्रेशन पण असं झालं ॲक्च्युली फ्रायडे म्हणजे की इकडचे ना थोडे लोक फ्रायडेला पण होळी खेळले आणि थोडे लोक आता मला वाटतं की मंडेला पण खेळणार आहे. हे तर काय ती 2 दिवस असं काहीतरी असं सेलिब्रेशन करतात, लेकिन ह्यावेळी आपण काय होली सेलिब्रेशन पण केलं नाही. कुठं हे मुलंच आजारी आहे तर कुठं काय कायच म्हणजे की ह्यावेळी होली ना खूप जरा पण चांगलं गेलं नाही आहे.
काय करणार, त्याबद्दल ब्लॉग्स वगैरे आले नाही आहे. आता मी ट्राय करते की उद्यापासून कंटिन्यू व्हिडिओ बनवायला वगैरे ट्राय करते. बघूया आता काय काय होते. आणि मुलांना असं झालं ना, जरा पण असं लक्ष लागत नाही आहे. काहीतरी थोडंसं शूट घ्यायचं, कुठं एवढं किरकिर करत असतात ना, त्याबद्दल 8 दिवस झाले मी तर मोबाईल पकडलीच नाही आहे. कुठं शूट घ्यायचं, काय घ्यायचं, कंटाळा आहे. पहिलं हिला बघायचं की मोबाईलला बघायचं. आता काय नाही, तर डॉक्टर पण म्हणाले आता चांगले आहे, काय नाही. आता जो जो ब्लड रिपोर्ट वगैरे ते ॲक्च्युली तिला आता अँटीबायोटिक वगैरे औषध चालू आहे, ते ब्लड रिपोर्ट ना तिचे थोडेसे चांगले आले नाही आहे. ते डॉक्टर म्हटले की आता हिचा अँटीबायोटिक आणि 2 दिवस आहे, ते झाल्यानंतर तिचं पूर्ण एक कोर्स झाल्यानंतर परत दुसरे कोर्स देणार आहे तिला. मतलब की तिचं ब्लड रिपोर्ट चांगले आले ना, त्याच्याबद्दल थोडं काहीतरी दुसरं मेडिसिन वगैरे ॲड करणार आहे. त्यांनी डॉक्टर म्हटलं की पहिले हे मेडिसिन संपू दे, तिचं काय काय फिवर आलं हे आलं ते अजून एक 2-3 दिवस झाल्यानंतर मग दुसरं मेडिसिन वगैरे चालू करूया. मतलब की मंडे परत विजिटला बोलवलेलं आहे मंडेला. आता मंडेला परत घेऊन जायला पाहिजे. लेकिन तिला एवढं विकनेस आलं होतं ना, अजिबात तिला चालायला जमत नव्हतं. मी म्हटलं की असं हिला तर झालं काय, खूपच मतलब की खूपच तिचं हेल्थ ना डाऊन झालं होतं. एवढंच मला शेअर करायचं होतं तुमच्याबरोबर. आता मी उद्यापासून ट्राय करते की रेग्युलर ब्लॉग्स मी हे करायला. चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.